नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन साठी वर्णनात्मक नोंद कशी करावी किंवा शाळेत आपल्या दप्तरी कोणत्या प्रकारचं रेकॉर्ड ठेवावं या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये अ भाग कोणते वर्णन लिहायचे आणि अ भागसाठी कोणते रेकॉर्ड आपल्या दप्तरी ठेवायचं या संदर्भात आपण जाणून घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण ब भाग म्हणजेच दो एकशे एक गुणांसाठी आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी याकरता थोडक्यात वर्णन कसे करावे आणि कोणत्या प्रकारचं रेकॉर्ड आपल्या दप्तरी ठेवावं या संदर्भात जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकणार आहात. या ठिकाणी शाळा केंद्र तालुका जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. आपण ब भाग करता शासन ध्येय धोरण अंमलबजावणी यासाठी एकूण एकशे एक गुण आहे, त्या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शीर्षक आपल्याला देण्यात आलेले आहे आणि या या कॉलममध्ये किती गुण आहे ते आपल्याला देण्यात आलेले आहे. थोडक्यात वर्णन आपणास या पद्धतीने करून घ्यावायचं आहे. एक नंबरचा मुद्दा दिलेला आहे आधार वैधता सरल प्रणाली उपयोग किंवा माहिती अद्ययावतीकरण, तसेच युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र सहभाग याबद्दल आपल्याला नऊ गुणांसाठी विचारलेला आहे. पॉईंट एक साठी मुद्दा घेतलेला आहे, त्याचं थोडक्यात वर्णन या पद्धतीने मी करून घेणार आहेत. आधार वैधता शंभर टक्के विद्यार्थ्यांचे पूर्ण आहे, या पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचं आहे. दोन साठी विचारलेला आहे संच मान्यता पोर्टलला वर्ग खोल्या शिक्षक शिक्षकेतर माहिती अद्ययावत केली आहे. तीन साठी शालेय पोषण आहार योजनेची माहिती पोर्टलला नियमित भरली जाते. एक पॉईंट चार साठी आहे वर्णन युडायस पोर्टलमध्ये शंभर टक्के विद्यार्थी नोंद करून आधार वैधता पूर्ण केली आहे. पाच साठी विचारलेला आहे आणि थोडक्यात नोंद या पद्धतीने करून घ्यायची आहे. अपार I D कामकाज पूर्ण केले आहे. एक पॉईंट सहा साठी युडायस पोर्टल शिक्षक शिक्षकेतर माहिती अद्ययावत करून आधार वैधता पूर्ण केले आहे. सात साठी आहे युडायस पोर्टल वर मोफत पाठ्यपुस्तक गणवेश व शाळा अनुदान व इतर माहिती अद्ययावत आहे. एक पॉईंट आठ करता आपल्याला थोडक्यात वर्णन करून घ्यायचं आहे. युडायस पोर्टलवर मोफत पाठ्यपुस्तक गणवेश व शाळा अनुदान व इतर माहिती अद्ययावत आहे. एक पॉईंट आठ साठी विचारलेला आहे युडायस पोर्टलवरती पी जी I इंडिकेटर्समध्ये सर्व माहिती अचूक भरली आहे. एक पॉईंट नऊ साठी विचारलेला आहे एक गुणांसाठी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र प्रदर्शनी भागात लावली आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दोन, महावाचन चळवळ, शालेय ग्रंथालय स्थिती तसंच उपक्रम अनुपालन दहा गुणांसाठी विचारलेला आहे आणि याचे फोटोंचे आपल्याला पी डी एफ करून ऑनलाईन पोर्टलला आपल्याला नोंद करून घ्यायची आहे. दोन पॉईंट एक साठी विचारलेला आहे, त्याचं थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग आहे. दोन पॉईंट दोन साठी आहे, शाळेतील ग्रंथालयामध्ये विद्यार्थी संख्येच्या पाच पट किंवा एकूण शिक्षक क्षमतेचा पंचवीस पट उपलब्ध पुस्तकं आहेत. या पद्धतीने आपल्याला नोंद करून घ्यायची आहे. दोन पॉईंट तीन साठी आहे, दोन गुणांसाठी शाळेतील विद्यार्थी शिक्षक पुस्तके वाचन करतात. दोन पॉईंट चार साठी विचारलेला आहे, दोन गुणांसाठी वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. शाळेतील शिक्षक विद्यार्थी यांनी वाचलेल्या पुस्तकांचे अभिप्राय नोंदवहीत आहे. या पद्धतीने आपल्याला लेखन करून घ्यायचं आहे. दोन पॉईंट पाच साठी आहे, दोन गुणांसाठी शाळेतील ग्रंथालयामध्ये लोकसहभागातून पुस्तकांचा समावेश ग्रंथालयामध्ये केलेला आहे. तीन नंबरचा शीर्षक आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे, शासकीय कार्यक्रमामधील सहभाग. या ठिकाणी दहा गुणांसाठी आपल्याला हे विचारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तसे फोटो आपल्याला पोर्टलवर नोंद करताना आपल्याला पी डी एफ करून अपलोड करून घ्यायचे आहे. तीन पॉईंट एक साठी विचारलेला आहे आणि थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले जातात. तीन पॉईंट दोन साठी आहे, एक गुणांसाठी आहे, याचं वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. स्त्री पुरुष समानता तसंच आनंददायी शनिवार, मूल्य शिक्षण इत्यादी उपक्रम नियमित सुरू आहे. तीन पॉईंट तीन साठी आहे, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता करण्यात येत असते. तीन पॉईंट चार साठी आपल्याला एक गुणसाठी विचारलेला आहे, याची नोंद या पद्धतीने करून घ्यायची आहे. तंबाखूमुक्त शाळा प्रमाणपत्र प्राप्त आहे. जर आपल्या शाळेला प्राप्त असेल तर आपण तसं हो म्हणायचं आहे, न प्राप्त जर नसेल तर या ठिकाणी प्राप्त नाही असे आपल्याला नमूद करून घ्यायचं आहे. तीन पॉईंट पाच साठी विचारलेला आहे, स्काउट गाईड कब बुलबुल उपक्रम घेतले जातात. या पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेत जेही उपक्रम घेत असाव ते आपल्याला या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे. तीन पॉईंट सहा साठी आहे, शाळेमध्ये प्रहरी गट स्थापन केलेला नाही. माझ्या शाळेला लहान शाळा असल्यामुळे लागू नाही म्हणून मी प्रहरी गट याची स्थापना केलेली नाही. मोठ्या शाळांसाठी आहे, आपल्याला या ठिकाणी स्थापन करावायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला तसं नोंद करून घ्यायची आहे. तीन पॉईंट सात साठी विचारलेला आहे, एक गुणांसाठी एन सी आर टी मार्फत निर्मित प्रश्नपेढीचा शालेय विद्यार्थ्यांकडून सराव घेतला जात असतो. जर आपण घेत असाल तर होय म्हणायचं आहे, नाही तर नाही या ठिकाणी म्हणायचं आहे. तीन पॉईंट आठ साठी मी नाही म्हटलं आहे, माझ्या शाळेला या ठिकाणी लागू नाही म्हणून मी या ठिकाणी नाही असे म्हटलेले आहे. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक चार, समिती विविध स्तर, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधार, शाळा विकास आराखडा, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण, अन्य महत्त्वाच्या समिती कामकाजाबाबत तीन गुणांसाठी विचारलेला आहे आणि तसे फोटो आपल्याला पोर्टलला अपलोड करून घ्यायचे आहे. चार पॉईंट एक साठी एक गुणांसाठी विचारला आहे, त्याचं नोंद या पद्धतीने थोडक्यात करून घ्यायची आहे. सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, माता पालक समिती, शिक्षक पालक समिती व अन्य समित्या शाळेत स्थापन आहे. चार पॉईंट दोन साठी दोन गुणांसाठी विचारलेला आहे, थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. शाळा विकास आराखडा एस डी पी योजनेमध्ये तीन वर्षांपर्यंत गरजा, उद्दिष्टे, संसाधने विचारात घेण्यात आले आहे. या पद्धतीने आपल्याला लेखन करून घ्यायचं आहे. पुढचा शीर्षक आहे पाच नंबरचा, शाळा व्यवस्थापन समिती सहभाग सहा गुणांसाठी आहे. तसे फोटो आपण पोर्टलला अपलोड करणार आहोत. पाच पॉईंट एक साठी आपल्याला दोन गुणांसाठी विचारलेला आहे, थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या नियमित बैठका, इतिवृत्त सदस्यांची उपस्थिती नियमित आहे. पाच पॉईंट दोन साठी दोन गुणांसाठी विचारलेला आहे. समितीच्या शाळेच्या भौतिक सुविधा तसंच विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न सुरू आहे. पाच पॉईंट तीन साठी दोन गुणांसाठी विचारलेला आहे. नाविन्यता शाळा विकास उपक्रम सुरू आहे. पुढचा मुद्दा आहे सहा क्रमांकाचा, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षेसंदर्भात शासन निर्णय तसेच दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीसची अंमलबजावणीबाबत विचारलेला आहे. सात गुणांसाठी आहे. तसे फोटो आपण या ठिकाणी अपलोड करून घेणार आहोत. यामध्ये सहा पॉईंट एक साठी आहे, तक्रारपेटीबाबत विचारलेला आहे एक गुणसाठी. यामध्ये शाळेमध्ये तक्रारपेटी दर्शनी भागात लावली आहे व तक्रारपेटीमध्ये प्राप्त तक्रारींचा अभिलेख ठेवण्यात येतो. सहा पॉईंट दोन साठी विचारलेला आहे एक गुणांसाठी, शाळेमध्ये सखी सावित्री समिती शासन निर्णयाप्रमाणे स्थापन केली आहे. तीन मुद्द्यासाठी विचारलेला आहे एका गुणांसाठी, शाळा व परिसरात पर्याप्त संख्येने सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहेत. आपल्या शाळेत जर बसवले असेल तर हो म्हणायचं आहे, नाही तर आपण या ठिकाणी नाही असे नमूद करायचे आहे. चार नंबरच्या मुद्द्यासाठी विचारलेला आहे, शाळेत येणाऱ्या अभ्यागतांसाठी प्रवेश निर्गमन नोंदवही ठेवली आहे. पाचव्या मुद्द्यासाठी एक गुणासाठी विचारलेला आहे, शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी केली आहे. सहाव्या मुद्द्यासाठी एक गुणांसाठी विचारलेला आहे, विद्यार्थ्यांच्या वाहतूक सुरक्षिततेच्या अनुषंगाने कार्यवाही केली जाते. जर आपल्या शाळेत तसं असेल तर हो म्हणायचं आहे. पुढचा मुद्दा आहे सहा पॉईंट सात साठी एका गुणांसाठी विचारलेला आहे, शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करून विहित शासन निर्णय परिपत्रक यांची अंमलबजावणी केली जाते. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सात साठी आहे, विद्यांजली पोर्टल किंवा किंवा सी एस आर किंवा लोकसहभाग दहा गुणांसाठी आहे. तसे फोटो आपल्याला पोर्टलला अपलोड करायचे आहे.
पहिल्या मुद्द्यासाठी एक गुण आहे, त्याला विचारलेला आहे शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर नोंदणी केली आहे. निकषासाठी आहे दोन गुण, त्यासाठी थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तिसरा मुद्दा आपल्याला विचारलेला आहे, संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास. या ठिकाणी विद्यांजली पोर्टलकडनं आपल्याला काही प्राप्त झालं असेल तर आपण हे दोन गुण या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु माझ्या शाळेला संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबीची उपलब्धता प्राप्त नाही म्हणून मी नाही असं म्हटलेलं आहे. चार नंबरचा मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे, दोन गुणांसाठी थोडक्यात वर्णन या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. सी एस आर किंवा एन जी ओ व इतर संस्थेमार्फत शाळेच्या भौतिक सुविधा, वर्गखोली, ग्रंथपाल, प्रयोगशाळा, संगणक, डिजिटल लॅब, क्रीडांगण साहित्य मदत मिळालेली नाही. पाच मुद्द्यासाठी विचारलेला आहे दोन गुणांसाठी, माजी विद्यार्थी किंवा पालक किंवा आजी माजी शिक्षक व इतर वैयक्तिक लोकांकडून शाळेच्या भौतिक सुविधांसाठी अद्यापही मदत मिळालेली नाही. आपल्या शाळेला जर तशी मदत मिळाली असेल तसं या ठिकाणी आपल्याला नोंद करायची आहे. सहावा मुद्दा आहे एका गुणांसाठी माजी विद्यार्थी संघाची स्थापना केली आहे. आठ नंबरचं शीर्षक या ठिकाणी घेतलेलं आहे, शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. पाच गुणांसाठी आहे, तसे फोटो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे पोर्टलवर. पहिल्या मुद्द्यासाठी विचारलेला आहे एका गुणांसाठी, शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर केले जाते. दुसऱ्या मुद्द्यासाठी आहे चार गुणांसाठी विचारलेला आहे, शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे का? जर आपण हा अभ्यासक्रम चालवला असेल तर या ठिकाणी तसं नोंद करून घ्यायची आहे. शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे. या ठिकाणी नववा शीर्षक आहे पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम किंवा आरोग्य स्थिती, पाच गुणांसाठी आहे. तसे फोटो आपण पोर्टलला अपलोड करणारच आहोत. या ठिकाणी एक नंबरसाठी विचारलेला आहे एका गुणांसाठी पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम घेतले जातात. दोन नंबरसाठी एका गुणांसाठी विचारला आहे, थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानामध्ये शाळेने सक्रिय सहभाग घेतला जातो. तीन नंबरचा आहे एका गुणांसाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाबाबत शाळेने अमृत वृक्ष तसंच मोबाईल ॲपवर वृक्ष लागवड व संगोपनाचे जिओ टॅगचे फोटो अपलोड केले आहेत. चार नंबरसाठी एका गुणांसाठी विचारलेला आहे एक पेड माँ के नाम दोन पॉईंट झिरो या अभियानामध्ये शाळेने सक्रिय सहभाग घेतला आहे. पाचव्या मुद्द्यासाठी एका गुणासाठी विचारलेला आहे एक पेड माँ के नाम या अभियानाबाबत शाळेने वेबसाईटवर वृक्षारोपणाची माहिती अपलोड केली आहे. आपण जर ती केली असेल तर हो म्हणायचं आहे. पुढचा शीर्षक आहे मुद्दा क्रमांक या ठिकाणी दहा नंबरचा विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती.
या ठिकाणी दोन गुणांसाठी आहे. पहिला मुद्दा विचारला आहे, विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती सी सी नोंदवही विद्यार्थी संचयिका असल्यास या ठिकाणी दोन गुण आहे आपल्याला. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती चांगली आहे. पुढचं शीर्षक आहे अकरा नंबरचं, शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती व प्रशिक्षण अकरा गुणांसाठी विचारलेला आहे. तसे फोटो आपल्याला जर असेल तर आपल्याला पोर्टलवर अपलोड करायचे आहे. पहिल्या मुद्द्यासाठी विचारला एका गुणांसाठी शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती चांगली आहे. दुसऱ्यासाठी तीन गुणांसाठी विचारला आहे. याच ठिकाणी आपल्याला त्या गुणांचं वर्गीकरण देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकांचे प्रमाण असल्यास खालीलपैकी लागू होणारा पर्याय आपल्याला योग्य गुण घेण्यास आपण निवडू शकतो. या ठिकाणी एक घेतलेला आहे ऐंशी ते शंभर टक्के, दुसरं घेण्यात आलेला आहे पन्नास ते एकोणऐंशी टक्के, यासाठी दोन गुण आहे आणि तिसरा आहे पन्नासपेक्षा कमी म्हणजेच एक गुण. या ठिकाणी तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. माझ्या शाळेला पन्नास ते एकोणसत्तर टक्के शिक्षकांची उच्च शैक्षणिक अर्हता धारण केलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी हे दोन गुण घेतलेले आहे. आपल्याला जे लागू असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तिसरा मुद्दा या ठिकाणी घेतलेला आहे, त्याचं वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर समाधानकारक अपरिणाम आहे, या पद्धतीने नोंद करून घ्यायची आहे. चार नंबरचा मुद्दा आहे पाच गुणांसाठी घेतलेला आहे. वरती आपण बघितलं त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणाहून एक दोन तीन चार असे आपल्याला या ठिकाणी गुण घ्यावायचे आहेत. पहिला आहे या ठिकाणी शहात्तर ते शंभर टक्केसाठी आहे, दुसरा आहे एकावन्न ते पंच्याहत्तर टक्क्यांसाठी आहे, चार गुण आहे. तिसरा आहे सव्वीस ते पन्नास टक्क्यांसाठी आहे, तीन गुणसाठी आहे आणि चौथा आहे शून्य ते पंचवीस टक्क्यांसाठी दोन गुणसाठी घेण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी एकावन्न ते पंच्याहत्तर टक्के शिक्षकांनी स्वयं एम डबल ओ सी पोर्टलच्या साह्याने शालेय नेतृत्वासाठी प्रशिक्षण पूर्ण केले आहे. आपण जर हे प्रशिक्षण पूर्ण केले असेल त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी गुण घेणं शक्य होणार आहे. या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे पाच नंबरचा, त्याला एक गुणसाठी आहे. या पद्धतीने आपल्याला त्याचं थोडक्यात वर्णन लिहून घ्यायचं आहे. एन सी आर टी किंवा डाएट यांच्यामार्फत आयोजित प्रशिक्षण कार्यक्रमात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून तालुका स्तरावर मार्गदर्शन केले आहे. जर आपण तसं केलं असेल तर या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे. बारा नंबरचा मुद्दा आहे शालेय दप्तराची साहित्याचे वर्गीकरण तसेच जतन संवर्धन व अद्ययावतीकरण स्थिती एक गुणासाठी आहे. या ठिकाणी आपल्याला त्याचं नोंद या पद्धतीने करून घ्यायची आहे. शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन संवर्धन व अद्ययावतीकरण स्थिती आहे, या पद्धतीने आपल्याला नोंद करून घ्यायची आहे. पुढचं शीर्षक आहे शीर्षक क्रमांक तेरा, शालेय परिसराचा विद्यार्थी व क्षमता विकासाकरिता उपयोग एक गुणसाठी आहे. या पद्धतीने नोंद करून घ्यायची आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग बऱ्यापैकी करता येतो. चौदा नंबरचं शीर्षक आहे मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्येत वाढ, पटनोंदणी याबाबत आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करायचे आहे पोर्टलवर आणि या पद्धतीने एक एक गुणांसाठी दोन या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहे. या ठिकाणी त्या पद्धतीने आपल्याला वर्णन करून घ्यायचं आहे. एकसाठी एक गुण आहे आणि मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ झालेली आहे. या ठिकाणी आपण तसं नोंद करून घ्यायचं आहे. चौदा पॉईंट दोनसाठी आहे, एका गुणांसाठी आहे. गळती कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहे. पंधरा नंबरचा शीर्षक आहे रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात, एक गुणसाठी विचारलेला आहे. या ठिकाणी वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदाच्या कार्यभार विभागणी लागू नाही. माझ्या शाळेला हे लागू नाही म्हणून या ठिकाणी मी ते लागू नाही असं लिहून घेतलं आहे. आपणास जर लागू असेल तर त्या पद्धतीने आपल्याला हे लिहून घ्यायचं आहे. सोळा नंबरचा मुद्दा घेतला आहे मी, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सहभाग अंमलबजावणी तीन गुणांसाठी आहे आणि तीन या ठिकाणी आपल्याला निकष विचारलेले आहे. प्रत्येक एक गुणांसाठी आहे. थोडक्यात या पद्धतीने आपल्याला वर्णन करून घ्यायचं आहे. असाक्षरांचे सर्वेक्षण करून उद्दिष्ट निहाय उल्हास ॲपवर ऑनलाईन माहिती भरली आहे. दुसऱ्यासाठी आहे स्वयंसेवक नियुक्त करून असाक्षरांचे टॅगिंग उल्हास ॲपवर करण्यात आलेले आहे. तिसरा आहे स्वयंसेवकामार्फत प्रत्यक्ष ऑनलाईन अध्यापन सुरू आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक सतरा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्कॉफ. शाळेने केलेले मूल्यांकनातील प्राप्त श्रेणी. आप-, आपण स्कॉपचं मूल्यमापन केलेलं आहे. आपल्या शाळेला जी श्रेणी भेटलेली आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. त्या पद्धतीने आपल्याला हे गुण घेता येणार आहे. माझ्या शाळेला या ठिकाणी मी ब श्रेणीमध्ये स्कॉपचं भेटलेलं होतं म्हणून या ठिकाणी मी बी श्रेणी ही या ठिकाणी मी घेतलेली आहे. या ठिकाणी श्रेणीवाईज आपल्याला टक्केवारी देखील किंवा गुण देखील आपल्याला घेता येणार आहे. पुढचा आहे अठरा क्रमांकाचं शीर्षक दिव्यांग विद्यार्थ्यांबाबत आहे. पाच गुणांसाठी विचारलेला आहे. या ठिकाणी पाच मुद्दे आपल्याला देण्यात आलेले आहे. प्रत्येक मुद्द्याचं या ठिकाणी एक एक गुणांसाठी घेण्यात आलेलं आहे आणि थोडक्यात वर्णन या पद्धतीने करून घ्यायचं आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी रॅम्प सुविधा उपलब्ध आहे. आपल्या शाळेत जर रॅम्प असेल तर तसं हो या ठिकाणी म्हणायचं आहे. दुसरा मुद्दा आहे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शौचालय सुविधा उपलब्ध आहे.
तिसरा आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रशिक्षित शिक्षक तालुका स्तरावरील विशेष शिक्षकांच्या सहाय्याने मार्गदर्शन केले जाते. अपंग विद्यार्थ्यांसाठी ही सोय शासनाने केलेली आहे, म्हणून तसं त्या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे. चार नंबरसाठी विचारलेला आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आवश्यक साहित्य साधने उपलब्ध करून दिली जातात व त्यांच्या नोंदी शाळेच्या दप्तरी ठेवले आहे. पाच नंबरसाठी विचारला आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांना दिव्यांग प्रमाणपत्र मिळाले आहे व सदर विद्यार्थ्यांची नोंद प्रशस्त ॲपवर केलेली देखील आहे. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक एकोणावीस. या ठिकाणी शेवटचा मुद्दा आहे, मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांचे शैक्षणिक व प्रशासकीय नियोजनबाबत चार गुणांसाठी विचारलेला आहे. चार मुद्दे या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहे. प्रत्येक मुद्दा हा एका गुणांसाठी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी थोडक्यात वर्णन या पद्धतीने मुद्द्यावाईज करून घ्यायचा आहे. मुख्याध्यापक यांनी शाळेचे वार्षिक नियोजन तयार करून त्याची अंमलबजावणी होत आहे. दुसऱ्यासाठी सर्व शिक्षकांनी वार्षिक नियोजन तयार केले आहे व दैनिक टाचन नियमित काढण्यात येत आहे. पुढचा आहे तीन नंबरचा, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांना पाठ निरीक्षण करून लॉगबुकमध्ये नोंद ठेवली आहे. चार नंबरसाठी आहे, मुख्याध्यापक कर्मचारी यांच्या दरम्यान झालेल्या बैठका सत्र यांची नोंदी ठेवल्या आहेत. या पद्धतीने ब भाग एकशे एक गुणांसाठी होता, याच्या नोंदी आपण कशा कराव्या हे उजळत्या रूपाने आपण बघून घेतलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप लांब होत होता म्हणून मी शॉर्टकट पद्धतीने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास जर याची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जे लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकणार आहात. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.